आणि मन हरण करून घेऊन गेला तो शिवून कृष्ण. उद्धव जवळ गेला राधेच्या चरणाजवळ बसलेला आहे उद्धव. राधा वर अशी उच्च आसनावर बसलेली आणि खालून उद्धव सांगतो, राधे, मान्य आहे कृष्णावर तुझं प्रेम आहे, पण तुला काय वाटतं, कृष्ण काय एका जागेवरच आहे का? त्यांनी प्रवचन द्यायला सुरुवात केली. विठ्ठल जळी स्थळी भरला, पिता ठाव नाही उरला, आज मी पाहिला विठ्ठलची. या दगडामध्ये विठ्ठल आहे, या झाडामध्ये विठ्ठल आहे, या पशुपक्षामध्ये विठ्ठल आहे. त्यांनी प्रवचन द्यायला सुरुवात केली. तर राधेने सांगितलं, उद्धवा, तू सांगतोस की मन इकडं लाव, इकडं लाव, इकडं लाव, याच्यातून काढ त्याच्यात लाव, त्याच्यातून काढ त्याच्यात लाव. आमच्याकडे मन एकच होतं, मन 10-12 नसतात, एक मन होतं, तो कृष्ण घेऊन गेला. उद्धव मन ना भयो दस बीस, एक ही था सोलो ले गया काला ओ जगदीश. उद्धव मन ना भयो दस बीस. व्याकुळ झालेल्या गवळणी पाहिल्या आणि त्याच्या लक्षात आलं, या भक्ती सुखामध्ये रमलेल्या आहेत, या भक्ती प्रेमामध्ये तुडुंब बुडालेले आहेत. चरणाची धूळ घेतो, कपाळाला लावतो. उद्धव पावन झाला आणि कृष्णाच्या भेटीला परत आला. गोकुळातला विषय संपतो. आता कृष्णाचे 2-3 तरी लग्न लावायचे, कारण कृष्णाला खुश करायचं म्हटलं 4-5 लग्न तर करणंच पडते. जेवढे आपल्याला लावता येतील तेवढे लावा. तर कृष्णाचा व्यवस्थित प्रपंच व्यवहार सुरू झाला आणि कृष्णाच्या मथुरेमध्ये सत्राजित नावाचा एक सावकार होता, शेठजी सावकार होता. आणि त्या सत्राजिताकडे चमंतक नावाचा मणी होता. चमंतक, हा चमंतक मणी दिवसाला 16 भार सोनं देत होता. काही जाग्यात 24 भार, काही जाग्यात 16 भार आणि काही जाग्यात 100 भार. किती का द्यायना, तोळा भर आपल्याला मिळत नाही, त्याच्यामुळं जितका देत असेल तितका देत असेल. कृष्णाने सांगितलं, हे पहा म्हणे सत्राजित महाराज, तुमच्याकडे असलेला जो मणी आहे ना तो शासनामध्ये जमा करा, कारण एखाद्याच्या घरामध्ये फार मोठं धन निघालं तर ते त्याचं नसतं. तुमचं कुठलं धन? तुमचं धन तुम्ही कष्टाने कमवता तेवढं तुमचं, त्याच्या पलीकडे तुमचं नसतं, त्याच्यावर तुमचा अधिकार नाही. सत्राजित म्हणला, असं कसं जमायचं, मी माझा मनी देणार नाही. कृष्ण म्हणला, नाही द्यायचं तर नका देऊ, राहिलं.
त्या सत्राजिताचा लहान भाऊ प्रसेनजित, प्रसेनजिताने तो मणी काढला, गळ्यामध्ये घातला, गावामध्ये आला. राम राम पाटील, राम राम सरपंच, मणी दिसाय करता. श्रीमंतीचं प्रदर्शन करायचं नाही, चांगली गोष्ट लक्षात ठेवायची. श्रीमंतीचं, सुखाचं, वैभवाचं, ज्ञानाचं प्रदर्शन करायचं नाही. प्रदर्शन करायचं असेल तर दारिद्र्याचं करा, दीनतेचं करा, अज्ञानाचं करा आणि रोगाचं करा. दीनता, दारिद्र्य, अज्ञान आणि रोग या चार गोष्टी माणसं झाकून ठेवतात आणि ज्ञान, ऐश्वर, धन, प्रतिष्ठा हे दाखवतात. त्या दाखवल्याने नष्ट होतात, रोगही दाखवल्याने नष्ट होतात. प्रदर्शन दाखवलं केलं. जंगलामध्ये शिकारी करता गेला, एका सिंहाने त्याची शिकार केली, मारलं त्याला सिंहाने, त्या प्रसेनजिताला, सत्राजिताच्या भावाला मारलं, प्रसेनजिताला मारलं. त्याच्या गळ्यामधला मणी काढून घेतला, घेऊन चालला गळला. तिकून जामवंत आला, म्हणे अरे तुला टाका टाकलास. जामवंताचं आणि त्या सिंहाचं युद्ध झालं. जामवंताने सिंहाला मारलं, त्याचा मणी घेतला, घरी आला. आणि घरामध्ये लहान लेकरू होतं, तर लहान लेकराच्या पाळणाला बांधला. आणि मथुरेमध्ये मात्र बोंब उठली, कृष्णाने प्रसेनजित मारला आणि त्याचा मणी बळकावला. सत्राजिताने सुद्धा केस केली, माझा याच्यावर संशय, पंचनामा करा. कृष्ण म्हणला घेणं नाही देणं नाही, गुडघ कोळी बस पाटकोळी, घेणं नाही देणं नाही माझ्या बाळाला, माझा काही संबंध नाही याच्याशी, परंतु कलंक पुसून टाकणं गरजेचं आहे. कलंक पुसायचा म्हणून कृष्णाने शोध घ्यायला सुरुवात केली. कधी घातला म्हणे तुझ्या भावानं? ते म्हणे काल सकाळी घातला. गावात चौकशी केली, कोणी कोणी पाहिला याला? मग सांगितलं आबाजी महाराजांनी 11:30 पर्यंत मी पाहिलं. नामदेव महाराज म्हणजे 12 वाजता मला चालीवर दिसला. एका एकाने मार्ग सांगितला, बरोबर माग काढीत माग काढीत कृष्ण जंगलामध्ये गेला. दिसलं सिंहाची आणि त्याची झटापट झाली. त्याच्यानंतर त्या सिंहाच्या पावलाचा शोध घेतला तर बरोबर अस्वलाच्या गुहेपाशी गेले पावलं. गुहेमध्ये जाऊन पाहिलं तर मणी बांधलेल्या पाळणा, ते पाळणा हलत होता आणि जामवंती नावाची जामवंताची मुलगी झोका देत होती.
हा गेला कृष्ण, सरळ त्यांनी मण्याला हात लावला, मग तोडून घ्यायचा प्रयत्न केला. जामवंती आरडली, कोणतरी परपुरुष आला, आरडायला. आतमधून जामवंत बाहेर आला, म्हणजे कोण शिरलं रे माझ्या घरात? विचार नाही, आचार नाही, सरळ सरळ मारामारी सुरू झाली. यांनी त्याला बुक्क्या टाकायच्या, तिने त्याला बुक्क्या टाकायच्या. यांनी उचलून आपटलं की त्यांनी उचलून आपटायचं, लफड्याची गरज नाही. कुस्ती चालू झाली दोघांची. आणि त्या कुस्तीमध्ये जामवंत 28 दिवस ती कुस्ती चालली. 28 दिवस. किती दिवस? 28. 28 दिवसांनी जामवंत खाली बसला. थांब, मला बीपीची गोळी खाऊन दे म्हणे, हाय ब्लड प्रेशर झालं मला, 2 मिनिटं दम खाऊन दे. दम खाल्ला, विचारला म्हणजे तू कोण आहेस नेमका? कारण मी माझी ताकद एवढी, एका उडीमध्ये 3 प्रदक्षिणा करतो पृथ्वीला. राम रावणाचं युद्ध झालं तर त्याच्यामध्ये माझ्या तोला मोलाचा योद्धाच नव्हता, रावण नव्हता, हनुमान नव्हता. त्याच्यामुळे मी आपला आराम केला. पण मला तू माईचा लाल भेटलास गड्या, कोण आहेस तू सांग. तो म्हणे मी द्वारका मथुरेचा कृष्ण. कृष्ण म्हटल्यानंतर रामाचा अवतार का? हो म्हणे तोच. अहो देवा, मग सुरुवातीला सांगायचं ना म्हणे, नुसतं मला आधार कार्ड जरी दाखिला असतं तरी भागत होत. मी जेवणाची व्यवस्था करीत होतो तुमच्या. किती भांडणं म्हणे, 2 फासोळ्या मोड्या, गुडघ्याचं वाटुळं झालं, डोकं फुटलं म्हणे, एवढे भांडणं कशा करता? कृष्णाने सांगितलं, तुला लढायची हौस नव्हती, लढायची इच्छा तशीच राहून गेली, म्हणून मी तुझ्याशी झगडा केला. बरं झालं, झालं गेलं, गंगेला मिळालं, काही हरकत नाही म्हणे, घेऊन जा. आणि जामवंतानी विचारलं म्हणे, देवा लग्न झालंय का? म्हणे कालच तिसरा पाडा. अरे देवा म्हणे, जाऊ द्या म्हणे, ह्या जन्मात आमची इच्छा अपुरीच राहते. काय इच्छा होती तुझी? तर कृष्ण जामवंताने सांगितलं, माझी मुलगी आहे म्हणे, तुमच्याशी लग्न लावायची इच्छा होती तिची. मग काय बिघडलं म्हणे, तुमचं तर लग्न झालं ना, झालं म्हणून काय झालं? राम जन्मात तर एकच लग्न केलं म्हणे तुम्ही, नंतर लग्नच केलं नाही, आता आम्ही तरी कसं मानव? तसं काही नाही यावेळेस, जितके करता येतील तितके. हा म्हणे तुझी पोरगी. जामवंती बाहेर आली, शृंगार वगैरे सगळा केला आणि विधिवत जामवंतीचा आणि कृष्णाचा विवाह लागला. गोपाल कृष्ण
भगवान की जय.